आज आपण हिरवा मूग आणि तांदूळ याच्यापासून अत्यंत पौष्टिक, हेल्दी आणि लहान मुलं मागून मागून खातील असा नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी बघा मी इथं अर्धी वाटी हिरवा मूग आणि अर्धी वाटी तांदूळ रात्री भिजत घातला होता आणि सकाळी मी मुगाची पिवळी डाळ दोन तास फक्त भिजवलेली आहे, त्याला काही रात्रभर भिजत घालायची गरज नाही आहे. आणि ही आपण आता याच्यात मिक्स करून घेऊया डाळ. आणि हे सगळं मिक्स करून आहे ना आपल्याला ह्याच्यातलं थोडं पाणी काढून टाकायचं आहे. आपण मूग आणि तांदूळ रात्रभर स्वच्छ धुवून भिजवला होता, त्याच्यामुळे आपण आता हे सगळं छान भिजलेलं आहे. हे मिक्सरला बारीक करायचं आहे. तर मिक्सरला बारीक करताना थोडं थोडंच घ्यायचं आहे आपल्याला, एकदम जास्त घ्यायचं नाही. त्याच्यात आता इथं बघा मी चार पाच लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे बघा. आणि त्याच्यानंतर इथं फ्रेश कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात अद्रकचे दोन तीन छोटे तुकडे घालायचे आहेत. आता आपण काय करायचं, याच्यावर थोडे जिरे घालायचे. जिरे घातले का नाही की खूप छान टेस्ट लागते आणि चव अगदी एकदम उत्तम होते. आणि ब-, हे बॅटर बारीक करताना थोडंसं पाणी वतायचं बघा, म्हणजे पटकन बारीक होतं. ह्या प्रकारे आपण बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही म्हणचाल बारीक करताना, अ, मूग इथे बारीक होतो पण तांदूळ थोडासा कण राहतात, पण तांदळाचे थोडे तसे कण राहिले का नाही त्याच्यामुळे एकदम क्रिस्पी मस्त नाश्ता बनतो. आता याच्यात थोडं मीठ घालून आपण हे मस्तपैकी हलवून घेतलेलं आहे बघा. आता हे आपण साईडला ठेवून देऊयात. इथं बघा मी तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता आपल्याला याची भाजी बनवायची आहे. तर हे बटाटे मॅश करून घ्यायचे. तुमच्याकडे मॅशर असला तर तुम्ही मॅशरने सुद्धा मॅश करून घेऊ शकता. आपल्याला एकदम बारीक पण करायचं नाही आहे, असं आबडधोबड करायचं आहे. इथं मी एक कांदा घेतलाय, तो उभा एकदम बारीक असा पातळ चिरलाय. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे बघा. आणि इथं लसणाच्या दोन चार पाकळ्या फक्त अशा ओबडधोबड टेचून घेतलेल्या आहेत. एक मिरची आहे ती एकदम बारीक अशी चिरून घेतलेली आहेत. आता इथं आपण एक पळी तेल घ्यायचं आहे. इथं मी छोटी एक पळी तेल घेतलेलं आहे बघा. तेल थोडं गरम झालं की आपल्याला काय करायचं आहे, गॅसच्याच मिडियमच ठेवायचे आहे. तेल गरम झालं की त्याच्यात मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडून द्यायची म्हणजे फोडणी छान बसते. नंतर त्याच्यात आपण जिरे घालायचे आणि ही मिरचीचे छोटे छोटे तुकडे केलेत ना ते पण घालून घ्यायचे. मिरचीचे तुकडे छान परतून द्यायचे. त्याच्यानंतर हा लसूण आहे ना टेचलेला आपण तो पण ह्याच्यात घालून घ्यायचा आणि त्याच्यानंतर थोडा कढीपत्ता घालायचा आणि हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं. म्हणजे मिरचीचा थोडा तिखटपणा पण उतरतो आणि लसूण थोडासा गोल्डन झाला की चव खूप छान लागते भाजीची. हे थोडा वेळ आपण परतून घ्यायची. गॅसच्याच आपण मीडियमच ठेवलेली आहे. तर बघा हे चांगलं परतून घेतलं की त्याच्यात थोडा कांदा घालायचा.
कांदा घालून त्याच्यानंतर आपण थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे मीठ हळद घातली की कांदा लगेचच सॉफ्ट होतो. आता हे सगळं परतून घ्यायचं आहे आपण, थोडा वेळ परतून घ्यायचं. कांदा जास्त पण असा करपट होऊन द्यायचा नाही किंवा लालसर करायचा नाही आपल्याला. आणि त्याच्यानंतर बघा हा छान परतून झाला की त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि अजून थोडं हलवायचं. अशी फोडणीत कोथिंबीर घातली ना की कोणत्याही भाजीची चव खूप वाढते आणि एकदम टेस्टी लागते भाजी. आता याच्यात आपण हा बटाटा मॅश केलेला घालून घ्यायचा आहे. आपण गॅसची आच मिडियमच ठेवायची आहे, वाढवायची नाही आहे. तर बघा इथं थोडा थोडा बटाटा मोठा राहिला आहे, तो मी झाऱ्यानेच व्यवस्थित करून घेत आहे बारीक. आणि हे सगळं आपण हलवून घ्यायचं आहे. कसं आहे मीडियम आच तुम्ही म्हणसाल सारखं मीडियम आचेचं सांगता, मीडियम आच ठेवली ना की करपत नाही काय नाही, आपल्याला मनसोक्त व्यवस्थित भाजी बनवता येते. तर बघा आता भाजी परतून झालेली आहे. ह्याच्यावर थोडासा आपण अर्ध अर्धी पुडी मॅगी मसाला घालायचा, म्हणजे भाजीची टेस्ट अजूनच छान वाढते आणि आपल्या बच्चे कंपनींना खूपच छान टेस्टी भाजी लागली की नाश्ता भरपूर खातात. तर बघा त्याच्यावर थोडी कोथिंबीर घातली, हलवले आणि त्याच्यानंतर आपल्याला दोन मिनटं फक्त इथं थोडीशी वाफ देऊन घ्यायची. आता भाजी तर झालेली, आता आप-, आपण इथं ghavan बनवून घेऊया मुगाच्या डाळीचं आणि तांदळाचं. तर इथं सुद्धा बघा मीडियमच आच ठेवलेली आहे, तवा गरम झालेला आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे बघा. आणि हे सगळं बॅटर याच्यावर घालून मस्त गोल असं पसरून घ्यायचं आहे. तुम्ही जर नेरलेपचा तवा वापर, वापरणार असला ना तर काय करायचं, हे बॅटर अजून थोडंसं पातळ करायचं, म्हणजे त्याच्यावर कितीही पातळ बनवलं ना नेरलेपच्या तव्यावर एकदम छान होतं आणि लगेचच पलटी पण होतं. आता हे दोन मिनटं झाकून ठेवायचं आहे आपल्याला आणि छान अशी वाफ आलेली दिसली का नाही की लगेचच काढायचं आहे, चिटकत वगैरे काही नाही, लगेचच निघतं बघा. आणि किती छान मस्त बघा वरनं वाफललं गेलेलं आहे आणि खालून सुद्धा छान मस्त क्रिस्पी असं भाजलं गेलेलं आहे. तर हे हा नाश्ता आहे ना एकदम खूप छान आहे, अगदी लहान मुलांना सुद्धा खूप आवडेल आणि मोठ्यांना तर आवडणारच आहे. तुम्ही मुलांना सुद्धा टिफिनला देऊ शकता. तर बघा हे असं दोन्ही साईडनी भाजून घ्यायचं, ह्या वरच्या खालच्या साईडने नाही भाजलं, खालच्या साईडने आपण चांगलं भाजून घेतलं, वरच्या साईडने थोडंसं भाजलं तरी चालतं किंवा अगदी नाही भाजलं तरी चालतं, कारण ते छान वाफवलेलं असतं. आता ह्याचा दुसरा प्रकार बघा, हे तुम्ही असं पहिला पण ghavan बनवलं ना ते चटणीबरोबर वगैरे खाऊ शकता. तर आता हे आपण दुसरं बनवणार आहोत ना, बघा हे सुद्धा थोडंसंच तेल लावायचं आहे तव्याला आणि छान पसरून घ्यायचं आहे आपल्याला. लगेच पटकन होतं अगदी आणि खूप छान चवीला तर एकदम मस्त लागतं माहिती आहे का, टेस्ट एकदम छान आहे ह्याची आणि एकदम पौष्टिक पण आहे, त्याच्यामुळं सगळेच आवडीने खाऊ शकतात. आता हे बघा आपण दोन मिनटं वाफवून देऊया, छान अशी वाफ लगेचच येते. आपण ह्या टायमाला सुद्धा गॅसची आच मिडियमच ठेवलेली आहे, लक्षात राहू द्यात. याच्यावर आपण काय करायचं, बटाटा आपण बटाट्याची भाजी बनवली ना ती भाजी ह्याच्यामध्ये घालायची अशी आणि हे दुमडून घ्यायचं.
दुसऱ्या साईडने असं पलटी केलं का नाही की बघा किती छान क्रिस्पी एकदम मस्त भाजलेलं आहे. आतने एकदम सॉफ्ट असतं हे घावण आणि बाहेरच्या साईडने एकदम क्रिस्पी, दोन्ही साईडनी मस्त कुरकुरीत असं होईपर्यंत छान भाजून घ्यायचं. बघा एकदम मस्त लागतं नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी खूप छान लागतं. बघा हे मुलं सर आवडीने खातील. तर बघा हा नाश्ता आपला तयार आहे, एकदम सुंदर, अगदी थोड्या टायमात होणारा आणि हेल्दी, एकदम पौष्टिक, एकदम छान. बघा बनवायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, अगदी लगेचच हा नाश्ता तयार होतो, अगदी थोड्या तया टायमात हा नाश्ता तयार होतो. तर बघा तुम्ही सुद्धा ही रेसिपी बनवून बघा, एकदम छान हा नाश्ता बनतो. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.